राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण हे जो बेड पाडलेले आहेत मक्याचे, ज्या वेळेला आपण बेड पाडतो त्यावेळेला ज्या बेडवर माती येत नाही, त्याचे मेन कारण आपण आता प्रत्यक्षात दाखवणार आहोत. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्नही होते की बुवा हे बेड कशानं पाडलेत आणि कोणत्या पद्धतीने पाडतात. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण बेड पाडतो त्यावेळेला मात्र तेवढं खोल दिसत नाही, पण ज्या वेळेला आपण पीक पेरणी करतो, पाणी देतो, आपलं SR culture देतो, तर बेड जे पाडलेले असतात ते उंच होऊन जातात आणि नाली खोल होऊन जाते. हे समोर बघू शकतायत तुम्ही, सुरुवातीमध्ये आणि आतामध्ये किती फरक आहे. तसंच आता जे आपण बेड पाडतोय तेही आपण आता दाखवणार आहेत. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे या बेडमुळे <clears throat> जे वरती माती येणारी असते ती येत नाही, कारण आपण जे बेड जे पाडतोय ते आपण छोट्या फाडणं चारी पाडतो, त्याच्यामुळे माती येत नाही. फक्त आपण जी मशागत केलेली माती आहे ती वरच्या वर राहते आणि जे नाली पाडते ती तिथे फक्त खोलगट जागा होते. आता प्रत्यक्षात आपण तिथे जाऊन दाखवतो. मक्याचे दाखवण्याचे मेन कारण की बुवा बेड आता दिसायला तेवढे खास मोठे दिसत नाही येत नसतील, पण ज्या वेळेला आपण बेडवर पाणी देऊ, पेरणी केल्यानंतर आपलं जे जमिनी कल्चर दिलं जातं त्याच्यानं जमीन उंच होऊन जाते आणि बेड खोल जातात. आणि बेड पाडण्याचे फायदे अजून पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचा विषय तो बेड कधी पाडले असतील, आपल्याकडे पाणी उपलब्ध भरपूर आहे, पण लाईट ही आपल्या हातात नसते. केव्हा केव्हा फाल्ट म्हणा किंवा रात्रपाळी असते, कोणत्या कोणत्या पिकांना जास्त पाणी देता येत नाही, त्याच्यामुळे आपण टाईमावर पाणी देता येत नसेल. पण बेड असल्यामुळे पूर्ण ओलावा धरून ठेवतं. प्लेनमध्ये कधी लागवड केली तर ते <clears throat> ओलावा धरत नाही, खालती निसरून जातो या पाण्याचा ताण पडतो. त्यामुळे बेड कधी पाडून घेतले तर पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही. 2-4-8 दिवस पाणी नसलं तरीसुद्धा पिकांना प्रॉब्लेम येत नाही. मला भरपूर वर्षापासून असा अनुभव आहे. त्यामुळे आपण बेडवर हरभरा असो, मक्का असो, बेडवरच पेरणी करतो. नाहीतर आपल्याला अशाही पद्धतीनं पेरता आला असता, पण बेड असेल, बेड ओलावा राहतो, धरून ठेवतो, त्याच्यामुळे फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, ड्रायव्हर नसल्यामुळे आपल्याला ते <clears throat> दाखवता येत नाही आहे. आपण आता कोणते बेड काय म्हणतात कशानं पाडतोय हे आपण प्रत्यक्षात दाखवून देऊ, म्हणजे प्रॉब्लेम नाही. हे जो फाड म्हणतो आम्ही याला. हे कधी मोठे राहिले असते तर ही जो माटी आहे इथपर्यंत पडते, तिकडून पण इकडून पण. पण हे छोटे असल्यामुळे फक्त तिथली माती आजूबाजूला करून मोकळं होऊन जातं. तर त्याच्यामुळे आपण जे काही आता 3 तास लावलो तर आपल्याला काही एक अडथळा येणार नाही किंवा प्लेन करण्याची गरज नाही किंवा वखर मारण्याची गरज नाही. प्लेनमध्ये बघू शकतायत. आणि हे प्लेन असेल तरच आपला फायदा आहे. आणि इकडून उच्च, इकडून उच्च, मध्ये निच्च, आणि अजून ते त्याच्यावर वखर वाहिनी करा, डबल तिबल हमाली करा, ते करण्याची गरज नाही आहे. त्याच्यासाठी हे छोटे फाड पाहिजे. छोटे फाड असतील तर अतिउत्तम काम होते. एक मिनटं, मी उचलून दाखवून देतो. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीचे फाड आहेत ते. पुढं मात्र आपल्याला ह्याच्या जो अगोदर आहे याची गरज नसते, कारण आपली जमीन ऑलरेडी भुसभुशीत आहे. ज्या जमिनीमध्ये कडकपणा असेल तिथं पुढं हे याच्या अगोदर लावावं लागतं. पण आपली जमीन भुसभुशीत असल्यामुळे आपल्याला तो लावण्याची गरज नाही आहे. आणि अजून विशेष शेतकरी मित्रांनो, हे सेकंडमध्ये चालतं आहे ट्रॅक्टर, त्यामुळे डिझेलसुद्धा मी म्हणतो ना 60 गुंठ्यामध्ये 3.5 ते 4 लिटरमध्ये काम होऊन जातं आहे, कारण सेकंडमध्ये काम होतं आहे फास्ट. शेतकरी मित्रांनो, ड्रायव्हर कधी जुना असेल तर तो सेकंडमध्ये सारी पाडू शकतो आहे, नवीन असेल तर तो फर्स्टमध्येच पाडू शकतो, कारण सेकंडमध्ये चारी वाकडी तिकडी होते. पण मी भरपूर वर्षापासून ट्रॅक्टर चालवतो, त्याच्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, आणि कोणी म्हणणार नाही याला दुसऱ्या गिअरमध्ये चारी पाडलेली आहे, कारण आपली जमीन बी भुसभुशीत आहे. सर्वात महत्त्वाचे आहे बरं का, जमीन भुसभुशीत असेल तर आपण सेकंडमध्ये पाडू शकतो आहे, नसेल तर ते थोडं कडकपणा आल्यामुळे प्रॉब्लेम येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपण ज्या वेळेला रोटावेटर करतो पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा मीठ टाकतो जमिनीमध्ये. प्रत्येक व्हिडिओ दाखवणं काही शक्य नसतं, त्याच्यामुळे मी ते दाखवत पण नाही केव्हा केव्हा. तर आज पण बघा ओलावा किती आहे. ऑलरेडी पावसाळा यावर्षी भरपूर आहे, पण रोटावेटर करून बरेच दिवस झालेले आहेत कापूस काढून, पाऊस पण भरपूर दिवसापासून नाही आहे असो. आणि विशेष म्हणजे ओलावा असूनसुद्धा जमीन किती हे काढलं तरी बघा हे दिसणार नाही, असं चिटकणार नाही आणि फेकल्यावर माती फुटून जाते. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने आणि या अशा अवजाराने आपण हे बेड पाडतो, जेणेकरून माती वरती राहत नाही, पेरणी करायला सज्ज तयारी असते. धन्यवाद.